नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भयकथा या शृंखलेमध्ये आज ज्या घटनेबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे ती घटना कोकणातली नाही आहे. मी जाणून बुजून आजची जी गोष्ट आहे, आजची जी घटना आहे ती कोकणातली घेतली नाही आहे. याचं कारण असं आहे की काही जणांनी कुतूहल म्हणून मला असा प्रश्न विचारला होता की या घटना फक्त कोकणातच घडतात का किंवा कोकणातच जास्त का घडतात? तर असं नाही आहे, कारण कुठेही गेलं तरी माणूस तोच आहे, मानवी भावना संवेदना त्याच आहेत. मूलतः भारतामध्ये शक्ती म्हणा, आत्मा म्हणा, या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना कमी अधिक प्रमाणात सारख्याच आहेत. फक्त झालं असं की मालिकांमुळे, त्याच्यानंतर काही रील्स म्हणा, काही व्हिडिओ म्हणा, त्यांच्यामुळे असा एक समज थोडा निर्माण झाला की कोकणातच या गोष्टी घडतात, तर असं नाही. ही घटना मी तुम्हाला जी सांगणार आहे ती त्या काळातली आहे जेव्हा बजाज स्कूटर जे आहे ना ती सगळीकडे फेमस होती. ही घटना कुठेही सांगितली गेलेली नाही, याचं कारण असं आहे की ज्यांनी मला ही घटना सांगितली ती त्यांच्या भावाबरोबर घडली होती आणि त्यांनी ती बाहेर कोणाला सांगितली नाही. अर्थात मी त्यांचं नाव सांगणार नाहीये, पण ते राहणारे सातारा जिल्ह्यातले आहेत. झालं असं होतं की त्यांचा भाऊ जो होता तो कोयनानगरच्या मार्गे आपल्या कामासाठी जात असे. रस्त्याचं जे काम चालू होतं घाटातलं, तिकडचं कॉन्ट्रॅक्टरकडे हिशेबनीस म्हणून किंवा तिथे त्या कामाची पाहणी करणारे म्हणून जे असतात त्यांच्यापैकी ते एक होते. तर त्यांची दिनचर्या अशी होती की दिवसा सकाळी कामाला जायचं आणि संध्याकाळी रात्री वगैरे तिकडनं निघायचं आणि कोयनानगरच्या मार्गे परत आपल्या घरी जायचं. त्या भागामध्ये तुम्हाला जर कधी जायचा योग आला तर तुम्हाला समजेल की गावाच्या आजूबाजूला तुम्ही जर गेलात तर आजूबाजूचे शेतकरी म्हणा किंवा ज्यांच्या घरी बागा आहेत म्हणा, त्या आपापल्या वस्तू ज्या आहेत, फळं असतील किंवा आणखीन काही असेल तर ते रस्त्याच्या कडेला विकायला बसतात. विशेषतः पावसाळ्याचे दिवस आले, चैत्राचे दिवस आले तर आणखीनच. तर अनेक दिवस येणं जाणं झाल्यामुळे काही काही जे कडेला दुकानदार असतात ते सुद्धा आपल्या तसे परिचयाचे होतात, त्यांना आपण रोज बघतो, चेहऱ्याने आपल्याला माहिती असतात. तशाच एक आजीबाई या काकांना माहिती झाल्या होत्या, एक दोन वेळा त्यांच्याकडनं त्यांनी फळंसुद्धा घेतलेली होती. एक रात्री झालं असं की त्यांना यायला उशीर झाला, नेहमीपेक्षा 2-2.5 तास जास्त वेळ लागला. पौर्णिमेचा दिवस होते.
आता तुम्ही म्हणाल की पौर्णिमाच का असावी लागते, अमावस्याच का? तर ज्यांना शक्ती आणि ऊर्जा यांच्याबद्दल माहिती आहे त्यांना म्हणून अमावस्या आणि पौर्णिमा या कालखंडामध्ये शक्ती आणि ऊर्जा जो आहे तिचा संचार जरा अधिक असतो. रात्री उशिरा ते येत असताना त्या आजी त्याला, त्या काकांना रस्त्याच्या डाव्या बाजूला दिसल्या आणि त्या नुसत्याच उभ्या होत्या, जणू काही कुठले तरी बसची वगैरे वाट बघतात. त्या भागामध्ये हे काम करणारे असतात ते त्यांना ST वगैरे हे नेहमीचं त्यांचं येणं जाण्याचं साधन. पण एवढ्या रात्री त्या आजी तिकडे उभ्या आहेत हे बघितल्यावर हे काका जे होते ते जरा बेचैन झाले की असं का एकटाच उभ्या आहेत, कारण की तो भाग जो आहे आत्ता जेवढं जंगल आहे त्याच्याहून अधिक जंगल होतं. त्यामुळे बिबट्या कधी येईल, आणखीन प्राणी कधी येतील याचा भरोसा नव्हता. ते काका थांबले, त्या आजींना विचारलं की तुम्हाला सोडायचं आहे का? तर त्या आजी म्हणाल्या की हो, मला पुढे पाटणपर्यंत जायचं आहे. काकांना थोडं आश्चर्य वाटलं की या आजींना पाटणपर्यंत का जायचं आहे. ठीक आहे म्हणाले, पण हरकत नाही, बसा मागे. काकू बसल्या, सॉरी त्या आजी बसल्या आणि स्कूटर चालू करून काका पुढे निघू लागले. पाटणच्या इथे आले आणि तिथपर्यंत त्यांना जाणवलं नाही की आपल्या मागे ज्या आजी बसलेल्या आहेत त्या पाटणपर्यंत येईपर्यंत मागच्या सीटवर कोणीही नव्हतं. ते कुठेही मध्ये थांबले नव्हते, कुठेही त्यांनी त्यांना उतरवलं नव्हतं, काहीही केलेलं नव्हतं. कोयनानगरच्या इथे त्या आजी स्कूटरवर बसल्या होत्या आणि पाटण येईपर्यंत स्कूटरवर मागच्या सीटवर कोणीही नव्हतं. ते काका एकदम चक्रावून गेले की आपल्याबरोबर घडलं काय नक्की. त्या भांबावल्या अवस्थेमध्ये ते घरी गेले. अर्थात त्यांना बरं नाहीसं वाटायला लागलं आणि त्यांनी मोठ्या भावाला त्यांच्या सांगितलं की असं असं झालंय म्हणून. तर मोठ्या भावांना लक्षात आलं साधारण की काहीतरी अघटित असं घडलेलं आहे, पण त्यांच्या हातून काही घडलेलं नव्हतं किंवा प्रथमदर्शी त्या काकांकडून काही चूक झाल्याचं पण काही नव्हतं. त्यामुळे मोठे भाऊ जे होते, बंधू जे होते, त्यांनी विशेष त्याच्याकडे हे नाही केलं की ठीक आहे, विसरून जा, देवाला नमस्कार कर आणि सोडून दे. पण त्या काकांच्या डोक्यात राहिलं की या आजी तिथे होत्या, मी त्यांना बसवलं होतं स्कूटरवर, मग त्या गेल्या कुठे?
गंमत अशी झाली की हा प्रसंग झाल्यापासून तसे ते धीट होते, त्यामुळे असं नाही की परत त्या रस्त्यावर जायचंच नाही वगैरे, असं काही नाही. हा प्रसंग झाल्यानंतर ते दररोज संध्याकाळी येताना बघत होते की ते आजी कुठे दिसतायत का, कुठे दिसतायत का. 3-4 दिवस कामावरनं येताना त्यांनी अगदी व्यवस्थित बघत बघत ते आले रस्त्यावरनं की ते आजी परत दिसतायत का कुठे. न राहून त्यांनी चौथ्या पाचव्या दिवशी थांबून एका फळवाल्याला विचारलं की इकडे त्या अशा अशा एक आजी बसायच्या, त्या कुठे गेल्या? त्या म्हटलं ते केव्हाच गेल्या. म्हटलं केव्हाच गेल्या म्हणजे? ते आठवड्यापूर्वीच त्यांचं निधन झालं. आता मात्र काका घाबरले, <laughs> कारण की त्या गेल्यानंतर 2 दिवसांनी त्यांनी हा लिफ्ट देण्याचा प्रकार त्यांच्याबरोबर घडला होता. आठवड्यापूर्वीच त्या आजी गेलेल्या होत्या. त्या दिवसानंतर मात्र जवळपास 2 ते 3 महिने त्या रस्त्याने ते काका येऊ शकले नाहीत. तसे ते धीट आहेत मी म्हणलं तसं. नंतर त्यांनी परत त्या रस्त्याने जायला सुरुवात केली, पण हे कळल्यानंतर पुढचे 2-1 महिने तरी त्या रस्त्यावरनं त्यांची जायची तशी हिंमत झाली नाही. वेळेत घरी परत यायचे, दुसऱ्या मार्गाने यायचे. तर असा हा विचित्र प्रसंग. तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला असे अनुभव आलेले आहेत का तुमच्या बाबतीत किंवा तुमच्या आजूबाजूला अशा घटना घडल्या आहेत का? घडल्या असेल तर मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे विचारसुद्धा मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. मी सगळ्या कॉमेंट्स वाचतो. कधीकधी रिप्लाय करायला उशीर होतो, पण मी सगळ्या कॉमेंट्स वाचत असतो. घटना आवडली असेल, शृंखला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. एकदा चॅनलला भेट द्या आणि वेगवेगळ्या विषयांवरती आपण व्हिडिओज पोस्ट करत असतो. आवडत असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी भेटू पुढची कुठली तरी घटना घेऊन किंवा एखादा प्रसंग घेऊन किंवा आणखीन कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.